नमस्कार. मुलांचं आरोग्य हा आपल्यासाठी नेहमीच महत्त्वाचा मुद्दा असतो. त्याच विषयावर आपण मागच्या वेळेला गप्पा मारल्या होत्या डॉक्टर लीझा बलसारा यांच्याशी. आपण समजून घेतलं होतं की मुलांमध्ये आयर्न डेफिशियन्सी असते का, ते कसं ओळखायचं आणि त्याच्यावर मात कशी करता येईल. आजच्या भागात आपण डॉक्टरांशी बोलणार आहोत व्हिटॅमिन B12 या डेफिशियन्सीविषयी. मुलांसाठी हे व्हिटॅमिन अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर लीझा बलसारा या गुजरातमध्ये वाढलेल्या आहेत. त्यांचं शिक्षणसुद्धा गुजराती माध्यमातूनच झालेलं आहे. तरीसुद्धा आज आपल्यासाठी त्या मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही भाषांचा वापर करून संवाद साधणार आहेत. चला तर मग गप्पा मारूयात डॉक्टरांशी. डॉक्टर चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
Thank you. Thank you for keeping me on the Chikupiku platform for the most awaited and awareness session on health of children.
नक्कीच. सो मागच्या वेळेला आपण आयर्न डेफिशियन्सीबद्दल बोललो आणि त्याचं नक्कीच पालकांना नक्कीच त्याचा उपयोग झालेला आहे.
Hmm. Hmm.
आणि आज आपण व्हिटॅमिन B12 विषयी बोलणार आहोत.
Hmm.
तर सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे की हे व्हिटॅमिन मुलांसाठी आणि एकूणच सगळ्यांसाठीच इतकं महत्त्वाचं काय?
Hmm. सो बेसिकली मागच्या वेळेस आपण आयर्न डेफिशियन्सीमुळे बोललो होतो आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की अनेमिया होऊ शकतो आणि अनेमियाचे सिमटम्स आणि साईड इफेक्ट्स आणि why this is so important to know.
बरोबर.
आणि आता आपण एक टप्पा पुढे जातोय, व्हिटॅमिन B12. जसं आपण स्टँडर्ड सिक्स्थ की सेवन्थमध्ये ई व्ही एसची टेक्स्टबुकमध्ये बघितलं असेल की व्हिटॅमिन वॉटर सोल्युबल असतो, फॅट सोल्युबल असतो, बी वन टूपासून बी ट्वेल्व असतं. So currently we are talking about B twelve deficiency.
हं. बरोबर.
B twelve deficiency महत्त्वाची कशाला आहे आणि वाय आता अवेअरनेस सेशन एक स्पेशली घेतोय आपण, कारण की बी ट्वेल्व डेफिशियन्सी रक्त पण बनवतो, जे बी ट्वेल्व विटॅमिन असते ते रक्त पण बनवतो आणि ते आपलं D N A genetic material बनवतो आणि that is very B twelve is also very important for the nervous system.
हं. हं. Okay.
So तीन सिस्टम इन्व्हॉल्व होतोय, the D N A making the cell repair and cell new cell formation आणि आर बी सीज आणि जे आपल्याला जे नर्वस सिस्टमचे जे सगळं सेन्सरी आहे ते that is very important for B twelve.
Right, right.
So B twelve deficiency जर असेल आपल्यामध्ये की मुलामध्ये, so three systems are gonna get affected.
हं.
First is the sensory nervous system, second is the cell division, multiplication and the new cell formation, the genetic material, and third is the hematopoietic system, जे आपला रेड ब्लड सेल, हेमोग्लोबिन आणि अनिमिया जे करणार ते.
हं.
That's why B twelve is very very important.
right. Okay.
तर जसं तुम्हाला माहिती असेल की आपण जर प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल, if I am someone who is trying to get pregnant or thinking about pregnancy, आणि तुम्ही नॉर्मली कोणीतरी गायनेकोलॉजिस्ट की फिजिशियन की तुमचं जे काही कन्सल्टंट असेल त्यांच्याकडे गेलं आणि तुम्ही म्हणलं की sir, I am planning my pregnancy, the first thing they will start is एक छोटीशी गोळी फॉलिक ॲसिडची, पिवळी कलरची असते, एकदम छोटीशी, आणि ॲटलिस्ट ते म्हणतं की तुम्ही थ्री मंथ्सपासून तरी तर त्याला प्रेग्नन्सी ते घ्यायलाच पाहिजे, At least for ninety days ते असं म्हणतं.
हं. right. हं. बरोबर. हो. प्रत्येकाला ती देतात. बरोबर. Right, right.
That is the folic acid which makes the vitamin B twelve folate जे सप्लिमेंटेशन असतं ते कशासाठी इम्पॉर्टंट आहे. जर मी vitamin B twelve deficient आहे तो माझा जे फिटस जे ग्रो होणार आणि जर ती फॉलिक ॲसिड डेफिशियन्सीमुळे त्यांना न्यूरल ट्यूब डिफेक्ट होऊ म्हणते, म्हणजे ती स्पाईन बरोबर डेव्हलप्ड होणार नाही, ते मेंदू बरोबर डेव्हलप्ड होणार नाही.
हं. ओके. हं.
आणि जसं तुम्ही प्रेग्नंट होता आणि तुम्हाला अगदीच फर्स्ट स्कॅन जे तुम्ही सगळं असं म्हणता आज मी स्कॅनला चालले, अँटी स्कॅन आहे माझं, अँटी स्कॅन आहे ते आपण जे म्हणतो, that is the neural tube scan की तुमची पर वेल फॉर्म्ड नर्वस सिस्टम झाली आहे का बेबीला.
हं. राइट.
So that is one thing where आपण प्रेग्नन्सीच्या प्लॅनिंगपासून व्हिटॅमिन बी ट्वेल्व व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करतोय.
हं, हं. बरोबर.
कारण की जर ते मदरमध्येच कमी असेल की एकदम डेफिशियंट असेल तर structural malformation in the baby is there because of the deficiency of vitamin B twelve in mother. That is pre pregnant stage, fetal developmental स्टेजमध्ये.
हो. Right, right.
नंतर जे बाळ प्रेग मतलब जन्म झालं आणि then the mother is still vitamin B twelve deficient, then the child overall will not grow.
हं. हं.
Okay, weight, height आणि जे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स जे यायला पाहिजे की ही महिन्याला असं करायला पाहिजे, सी नाईन मंथ्सला पालती पडायला पाहिजे, टाटा बाय बाय बोलायला पाहिजे, ॲटलिस्ट कुईंग की बाबा मामा जे टेन इलेवन मंथ्स हे सगळं माइलस्टोन्स जे तुम्हाला प्रत्येक फाईलमध्ये ते चार्टिंग असतं ते डेव्हलपमेंटल डिलेमध्ये होणार because the nervous system is getting affected.
बरोबर. बरोबर. राइट. right. म्हणजे डायरेक्टली हे नर्व्हस सिस्टमशी रिलेटेड असल्यामुळे जे अ, डेव्हलपमेंटचे माइलस्टोन आहेत ते
हां हां because the nervous system cells, the sensory this thing requires B twelve for the formation of everything else.
Right.
कभी कभी हम जो फाइल लेके बैठते हैं, आप पीडियाट्रिशियन के पास जाओगे तो आपकी एक फाइल रहेगी, एक साइड पे होगा आपके वैक्सीनेशन जो पूरा चल रहा है और दूसरी साइड पे आपको डेवलपमेंटल माइलस्टोन जिसमें अलग अलग मोटर माइलस्टोन, लैंग्वेज माइलस्टोन, ये सारी चीज़ें हैं.
हं.
अभी मैं जब माइलस्टोन डिले बोल रही हूँ या डेवलपमेंटल डिले बोल रही हूँ, उसका मतलब ये नहीं है कि आपके पास अभी छः महीने का बच्चा है और उस पर लिखा है कि छः महीने का बच्चा ऐसा करना चाहिए and now you are thinking कि अरे आज इसके छः महीने कंप्लीट हो गए और ये अब तक ये नहीं कर रहा है, एंड you start thinking कि इनका अभी डेवलपमेंट नहीं होगा कॉलेज में आगे, मतलब don't go into hyper panic mode.
हं. हं.
ठीक है, everybody has their different growth charts and everybody has their different milestone chart.
Right, right. हं.
If you have if you think कि आपके बच्चे को डेवलपमेंटल डिले है, आप ही ये सारा संशोधन गूगल पे ना करके at least consult a paediatrician कि कभी कभी क्या होता है कि वो जो माइलस्टोन सिक्स टू, आपको हमेशा एक चीज़ में रेंज दिखेगी, सिक्स टू सेवन मंथ्स में ही आना चाहिए, तो कभी कभी वो सिक्स Six months to fifteen days में भी आ सकता है, लेकिन डेफिनेटली अगर आपका सिक्स मंथ का बेबी है और उसको सेकेंड थर्ड मंथ के भी माइलस्टोन्स अब तक अचीव नहीं हुए हैं, तो then there is something called developmental delay which needs a medical intervention.
हं. हं. राइट. जी. Right, right.
ठीक है, ये सारी चीज़ें.
Okay.
So coming back to vitamin B twelve, so when vitamin B twelve is very very less, the sensory systems get affected.
हं. हं. हं.
और अगर विटामिन B twelve बच्चों में बहुत, जैसे कि इन्फेंट एज ग्रुप जो हम बोलते हैं, उसमें बहुत कम है, तो उसकी वजह से उनको झटके, फिट वगैरह भी आ सकते हैं.
हं. हं. ओके.
इसको हम इन्फेंटाइल ट्रेमर सिंड्रोम बोलते हैं.
ओके.
ओके, और ये अगर आना चालू हो जाए तो इसके लॉन्ग टर्म साइड इफ़ेक्ट्स या कॉम्प्लिकेशंस भी बहुत रहते हैं.
हं. रहेंगे. जी.
Just a water soluble vitamin B twelve deficiency.
Yes.
So this is आपण जे बोललो आता ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या सेन्सरी नर्वस सिस्टमचं आहे.
बरोबर. इथे मला प्रश्न विचारायचा आहे, आत्ता आपण इन्फंट स्टेजला म्हणतोय ज्याच्यामध्ये बाळ जे आहे ते आईवर दुधासाठी डिपेंडंट आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथूनच तो सोर्स मिळणार आहे, बरोबर?
हम्म. हां.
म्हणजे म्हणजे तो म्हणून आईमध्ये असणं गरजेचं आहे.
हम्म. करेक्ट. हम्म. हम्म.
Okay.
Okay.
Yes.
Second thing is vitamin B ट्वेल्वचं ब्लडमध्ये इफेक्ट काय असतो.
हं.
सो आपण तुम्ही एक C B C, normal C B C बघितला असेल, त्याच्यामध्ये एक हेमोग्लोबिन असतो, एक डब्ल्यू बी सीचा कॉलम असतो आणि एक खाली प्लेटलेटचा कॉलम असतो.
राइट.
तर एच बी तुम्ही जर बघितलं, त्याच्यानंतर आर बी सी असेल आणि तिच्यानंतर सहा सात अशी क्वांटिटी असेल M C V, M C H, M C H, ते कोणीच बघत नाही, ते नॉर्मली बोल्ड बोल्डमध्ये असतं कारण की ते सगळ्यांचं डेफिशियंट असतं.
हं.
कधी कधी व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सीमध्ये एम सी व्ही नावाचा कॉलम हंड्रेडचा वर जातो. That is the first indication की तुम्हाला बी ट्वेल्व डेफिशियन्सी आहे, एच बी कमी आहे आणि एम सी व्ही जास्त झालेलं आहे.
बरं. बरं. बरं.
ठीक आहे. इन that cases तुम्ही जर खाली बघितला तर जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या बॉडीमध्ये खूपच कमी व्हायला लागलं तर ते प्लेटलेटला पण ते फॉर्म होऊ देणार नाही, because vitamin B twelve will cause the low platelet count.
बरं. Okay.
And जर तुमच्या व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सीमध्ये अनेमिया पण आहे आणि तुमच्या प्लेटलेट फॉर्मेशन्समध्ये पण प्रॉब्लेम चालू झाला आहे, so in that cases it is a very severe deficiency.
Okay.
So the point of telling all this is the hematopoietic system, J blood formation असते ते पण व्हिटॅमिन बी ट्वेल्व, त्याच्यासाठी पण व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप गरजेचं आहे.
हं. गरजेचं. राइट.
ठीक आहे. सो नॉर्मल बॉडी आणि third thing is the genetic material, the D N A जे आपण म्हणतो, जे कोर बॉडी ऑफ सेल्सचे division, multiplication, so normal growth, wear and tear बॉडीसाठी पण बी ट्वेल्व अति महत्त्वाचं आहे.
हं. हं. बरोबर.
ओके.
राइट. सो आता इथून आपण पुढे जर का गेलं, की मूल जसं-जसं अ, म्हणजे बाहेरचं खाणं सुरू करतं, त्याच्यानंतर पण ती ही बी बी ट्वेल्व डेफिशियन्सी कशी अ, continue होते?
हां. So basically see I will, आता आपण जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व ओळखायचं कसं, हो की नाही, तर आधी आपण हे म्हणू की पॅरेंट्सला कसं ओळखायचे, Because source आहे ना mother, at least for six months mother is exclusively breast feeding.
हं, हं. बरोबर. बरोबर. Okay.
जर मदरच बी ट्वेल्व डेफिशियंट असेल तर ते बाळ पण बी ट्वेल्व डेफिशियंट होणारच.
हं.
आणि असं नाही आहे की आम्ही बाळ बघितलं नाही आहे की आम्ही तीन महिन्याचा, चार महिन्याचा Extremely severe vitamin B twelve deficiency बघतो आणि ते नंतर आम्ही जसं ते सी बी सीवर करतो, आम्ही बी ट्वेल्व आयर्नचे टेस्ट करतो आणि त्याच्यानंतर आम्ही मदरला पण टेस्ट करतो, कारण की we suspect that she is also gonna be B twelve deficient आणि तिची पण severe Vitamin B twelve.
बरोबर. बरोबर. हं. same.
तो in that cases we have to treat both the mother and the child.
right.
आता जसं मी तुम्हाला सिमटम्स म्हणणार तसं तुम्ही पण असं म्हणणार की हा, हे माझं बरोबर होतं.
बरोबर.
ठीक आहे. So sometimes as a symptoms and the signs the body जे आपल्याला अलार्म्स देणार आहे की there will be tingling sensation, हा मुंगी आल्यासारखा हातात आणि पायाला, the sole of the feet तसं.
हं. हं. मुंग्या आल्यासारखं. हातात. right.
आणि कधी कधी ते जळतात, तुम्हाला असं वाटतं की ते बर्निंग सेन्सेशन होतंय किंवा जळजळ होते आणि पायाला जास्त होणार.
बरोबर. जळजळ होतेय. हं.
आणि आपण जसं की नॉर्मल इंडियन वुमन काय सांगता, आज मी बिना चप्पलाचं चालले ना, आज खूप ऊन होते ना आणि आज मी जास्त चालले तिच्यामुळे असं होतंय.
बरोबर. हं. हं. हं, हं, हं.
In that cases it should pain, the whole leg should pain.
Right. Right.
फक्त ते सोल जळायला ते ते that is not the symptom which you are trying to relate to a hard work done today.
हं.
ठीक है. दूसरी एक चीज़ कि आप अगर इस रूम में आए, ठीक है, और आप इस रूम में आके ही भूल गए कि आप क्यों आए हो, ठीक है, that happens.
हं. हं. right.
Third thing which is very very common is तुम्ही फ्रीज खोललं आणि तुम्ही विसरलं की मी फ्रीज कशाला खोललं, ओके, मला काय पाहिजे होतं नेमकं, and then you grab something out of it, drink water and finish it off.
हं. कशाला उघडलाय? ओके. हं. Right.
आणि नंतर तुम्हाला कळलं, अरे मग मला तर दही पाहिजे होतं ना, मी दहीसाठी फ्रीज उघडलं होतं.
हं. Right.
So this is small small thing, forgetfulness जे आपण बोलतो, ठीक आहे, ते सारखा.
Right, right.
आता अ, अ, जसं की आपण म्हणलं की vitamin B twelve is related to the sensory, this is all the sensory nervous, जे नर्व्स खाली येते आणि त्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व नाही आहे आणि ते that is losing their sensory touches.
Right.
That is what we are trying to say की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे, body is giving us the alarm.
Right.
तो बाळामध्ये असं फर्स्ट तो आपण मदरचा बोलतोय की mother is having all this symptoms.
हं, हं.
Apathy जे आपण बोलतोय की त्यांना काहीच फरक पडत नाही आहे हे कर.
हं. बरोबर.
थर्ड सिम्पटम्स जे आहे की अल्सर्स येणार, तोंडामध्ये प्रत्येक वेळेला तोंड येणं, तण येणं, असं ते जळजळ होणं, फु ते छोटी छोटी असं पशूलसारखं फुगी येणार आणि ते काहीच खाऊ शकत नाही आणि ते एवढं वाढलं आहे की पाणी पण गिळायला आता प्रॉब्लेम होतं.
बरं. तोंड येणं. हं. बरोबर. बरोबर. त्रास होतोय. हं.
ठीक आहे. आणि ते काहीतरी करून ते ॲटलिस्ट तीन चार दिवस होते सगळं त्रास, आपण ते लोकल मलम वगैरे लावतो आणि ते परत दोन महिन्याला होते, परत तीन महिन्याला होते, माउथ अल्सर्स सारखा सारखा ते अल्सर्स येणार.
बरोबर. सारखं-सारखं येतंय.
That is the B twelve deficiency.
बरोबर.
कभी कभी हमें लगता है कि हमें टेस्ट ही नहीं आ रहा है, we are putting something very very spicy on the food है, उतना जितना स्पाइस लगना चाहिए उतना स्पाइस हमें नहीं लग रहा है.
हं. हं. हं, हं, हं.
So this are the sensory nerves जो अभी आपके खराब हो रहे हैं because उसको जो ऑयलिंग होना चाहिए उस नर्व्स का, जो वायर्स है उनका ऑयलिंग नहीं हो पा रहा है.
बी बारा. जी.
ठीक है, this is one part of it. Second part of it कि आपको अनीमिया हो रहा है when it is affecting the Blood system, Anemia हो रहा है.
हं. Right.
अब और ये अनीमिया, ये मतलब B twelve deficiency इतना हो गया है कि आपके प्लेटलेट भी अफेक्ट हो रहे हैं और प्लेटलेट बीस हज़ार से भी कम है.
हं.
Normal platelet is one point five lakh to four point five lakh.
हं. हं.
बीस हज़ार मतलब दो टक्का एक टक्का पे आ गए हैं. तो कभी कभी जो प्लेटलेट का तो मैंने लास्ट टाइम भी बताया था कि रक्त स्राव बंद करने का काम प्लेटलेट का होता है.
जी.
तो आपकी छोटी छोटी नसें जो एकदम एंड पॉइंट वो फूटना चालू हो जाएगी प्लेटलेट कम होने को.
ओके.
इसीलिए आपको जैसे कि किसी मूंगी ने ऐसे ही किया है, ऐसे रेड रेड छोटे छोटे स्पॉट्स आने लगेंगे.
काट लिया.
आपको थोड़ा सा भी लगा तो एकदम एकदम काला नीला धब्बा पड़ जाएगा, जो आपको लगता है कि इतना तो मुझे लगा भी नहीं जितना ये धब्बा आया है.
जी.
So this is the sign कि प्लेटलेट्स कम हो रहे हैं.
ओके.
तो ये सारी चीज़ें. और the third thing, जैसे कि मैंने बोला कि ग्रोथ ऑफ the cell ये कम हो जाएगा, तो आपको लगेगा कि ये जो बच्चे का ग्रोथ होना चाहिए, जो हाइट वेट बढ़ना चाहिए, वो वो बच्चे का हो ही नहीं रहा है.
हं. हं. हं, हं.
जैसे कि ग्रोथ रिटार्डेशन हो रहा है, ये सारी चीज़ें.
ओके. ओके. जेवढ्या प्रमाणात वाढायला पाहिजे वाढ तेवढी होत नाहीये.
हां, आणि तुम्ही जर पिडियाट्रिशियनकडे you are going so frequently ना की six six weeks vaccination, ten week vaccination, fourteen, six months, nine months, असं तुम्ही at least one to two months काहीतरी नाही झालं तो बी तुम्ही पिडियाट्रिशियन ॲटलिस्ट वॅक्सिनेशनसाठी जाताय.
हं. बरोबर.
आणि प्रत्येक वॅक्सिनेशनला तुम्हाला एक ग्रोथ चार्टमध्ये मॉनिटर करायला जातं की हाईट किती आहे, वेट किती आहे.
राइट. वेट.
आणि जर ते एकदम दोन शिरा असं असतं, ते रेड कलरचं असतं की जे डेंजर झोन आम्ही म्हणतो.
हं, हं. राइट.
आणि तुम्ही तिच्यामध्ये प्रत्येक वेळा येत असेल तर युअर ते पिडियाट्रिशियन पण सांगणार की त्याची वाढ होत नाही आहे, त्याच्या वयाप्रमाणे तिचं वजन वाढत नाही आहे.
बरोबर.
So in that cases the growth retardation जे आपण म्हणतो, ठीक है.
राइट, राइट.
And the fourth part is the milestones, जो हम लोग बोलते हैं कि डेवलपमेंटल डिले हो रहा है. जैसे कि जिस जिस एज ग्रुप में, जिस एज रेंज में आपके बच्चे का हेड स्टेबल हो जाना चाहिए, वो ऐसे ही मुंडी करके चल रहा है, वो एकदम ही सुस्त है, जो सारी चीज़ें उसने करनी चाहिए दो महीने पहले वो अब तक आई नहीं है, उतना एक्टिव पना नहीं है.
हं, हं. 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 हं, हं.
In that cases there is something definitely wrong which needs to be done, consulted to a pediatrician.
Okay. हे सगळं आपण बोललो ते अगदी छोट्या मुलांचं आणि आयांचं, म्हणजे ते सगळं हे महत्वाचं आहेच आहे.
Yes.
थोडी मोठी मुलं झाल्यानंतर पण काय अ, सिम्प्टम्स असू शकतील?
फटीगनेस होऊ शकणार, ते लगेचच थकणार थोड़े से.
हं.
जैसे कि अगर हम ये बोले कि आपको दो साल के बाद अगर बच्चे में vitamin B twelve deficiency के सिम्टम्स क्या हो सकते हैं.
हं. हं.
पहले बच्चा बहुत ही एक्टिव था, पूरा दिन खेलता था, उसको कुछ नहीं होता था, लेकिन अभी वो आधा घंटा भी खेल रहा है वो थक जाता है.
हं. हं, हं.
उसको अभी किसी भी चीज़ करने में कुछ भी मतलब मज़ा नहीं आ रहा है.
इंटरेस्ट नाही.
वो ऐसे बोल रहे हैं कि मैं बैठा हूँ और मेरे को तुरंत ही ऐसे मसल पेन्स, ये सोरनेस हो रहा है, बार बार डायरिया होना, बार बार मतलब कफ, कोल्ड, ये सारी चीज़ें होना जिसका कोई ये नहीं है.
हं. ओके. हं.
जैसे कि अगर मेरे घर में मेरे हस्बैंड को कफ कोल्ड है और मेरे बच्चे को हुआ, then there is something source जो उनको मिला है, या फिर कोई रिलेटिव आ गया जिनको, लेकिन आपका बच आपके घर में सभी ठीक है लेकिन एक बच्चा ही बार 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 बीमार पड़ रहा है, तो in that cases we will need to have to evaluate the child.
हं. जी. बीमार. Okay.
Yes.
पुढचा प्रश्न जो मला महत्त्वाचा विचारायचा म्हणजे हे सगळं आहे किंवा हे सिम्प्टम्स दिसतात, तर आता काय करायचं?
हं. <chuckles> सो हे सगळं तुम्हाला सिम्प्टम्स दिसेल तर first thing, don't Google it.
Okay.
ठीक आहे, कारण की गुगल फर्स्ट पेजला जे सांगणार आणि जे फिफ्थ पेजला सांगणार, that is a very different.
त्यांनी टेन्शन येतं आणि
हा, टेन्शन येतं. सी, एव्हरीबडी, तुमचा, माझा, सगळ्यांचा एक पिडियाट्रिशियन असतं, तो एक फॅमिली फिजिशियन असतं.
बरोबर.
Just consult them.
Right.
जे तुम्हाला आई म्हणून दिसतंय की बाबा म्हणून दिसतंय की आजी आजोबा म्हणून दिसतंय, let a medical point of view come to it.
Right, right.
ठीक आहे की we are just getting panic over nothing, there is really need of a panic situation here.
हं. Right.
आणि जर लागलं, जर डॉक्टरांना पण लागलं, तर he will evaluate you further for anemia, for the growth development.
Right.
ते तुम्हाला इव्हॅल्युएट करणार आहे.
बरोबर. Yes.
So just consult your doctor.
हो. आणि आता जर का आपल्याला असं वाटतं की हे फार काही नाहीये, पण तरी पण मला असं वाटतं की माझ्या डाएटमध्ये, माझ्या मुलांच्या डाएटमध्ये ओव्हरऑलच घरात हे जर का बी बी ट्वेल्व डेफिशियन्सी असेल, तर मी असे काय काय उपाय करू की ज्याच्यामुळे निदान will make sure की आमच्या सगळ्यांमध्ये बी ट्वेल्व व्यवस्थित राहील?
सो बेसिकली आता एक खूप मोठं मिसनोमर आहे की नॉन व्हेजिटेरियनमध्ये बी ट्वेल्व डेफिशियन्सी होऊ शकत नाही.
बरोबर. हो, मी विचारणारच होते.
ठीक आहे. पण we Indians are weekend non vegetarians.
right. हं, हं.
आपण रविवारी नॉनव्हेज खातो, है ना?
हं, हं. किंवा काही जण तर पूर्ण म्हणजे नॉन-व्हेज खातच नाही, जे व्हेजिटेरियन आहेत.
हां <chuckles> हां हां कारण की सी, आपण मी जर म्हणते की आपण वीकेंडला आपलं डाएटमध्ये एवढं नॉन व्हेजिटेरियन नसतं.
तर त्यांनी काय करायचं? कारण हे मिथ आहे का हे खरं आहे हे पण मला विचारायचंच होतं. बरोबर आहे.
जसं की वेस्टर्न कंट्रीजमध्ये आहे की ते every day in some form or the other they eat non vegetarian and according त्यांच्या क्लायमेटप्रमाणे त्यांच्या गरजेचं पण आहे आणि that is their culture, that is their thing.
right. बरोबर.
आपण काय आहे, हेटला इटला दिवस नॉनव्हेज नाही खाणार, शनी रवी नॉनव्हेज खाणार, अथवा कुठले नॉन व्हेजिटेरियन असतं ते ते फक्त बाहेरून नॉनव्हेज खातं, घरी नाही खात आहे.
बरोबर.
पण तुम्ही जर तुम्हाला विचारलं की तुमची डाएट व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन, तर त्यांना असं वाटतं की कारण कारण की आपण कधी कधी खातो, we are non vegetarians.
Right.
Until unless तुम्ही स्टेपल डाएटमध्ये नॉन व्हेजिटेरियन खात असेल, जसे की कोकण आहे ते आणि जे बीचीसवर राहत आहे त्यांच्या स्टेपल डाएटमध्ये हा फिश वगैरे, that is a staple diet, है ना?
हं, हं. हं. त्यांच्यात मासे त्यांच्या ह्याच्यात आहेत. बरोबर.
तर तुम्हाला बी ट्वेल्व असं म्हणतं की फिशमध्ये की क्लॅम्प्समध्ये हे सगळंमध्ये बी ट्वेल्वच्या गोष्ट जास्त असतं.
हं. बरोबर.
ओके, पण जसं मी म्हणलं की if it is not your staple diet, तर तुम्हाला ते फॉर्टिफाय करावं लागणार.
right.
What is फॉर्टिफिकेशन?
बरोबर. किंवा मी व्हेजिटेरियन असेल, मी घरी नाही आमचं होत आहे तेवढं अ, खाणं, तर मग काय करायचं मग?
हां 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 तर हां तर तुम्हाला फॉर्टिफिकेशन करावं लागणार.
म्हणजे?
फॉर्टिफिकेशन म्हणजे काय?
हं.
जसं तुम्हाला एकदम आपण तो मतलब आपण खूप लहान असताना की असं ते तुम्हाला माहिती असेल की आयोडीन आयोडीनचं खूप हे चाललं आता आणि गव्हर्नमेंटने आता काय केलं की very commonly used thing in household is salt.
हो, हो. Right.
तर त्यांनी सॉल्टमध्ये आयोडिनाइज्ड केलं.
बरोबर.
ठीक आहे, आयोडिनाइज सॉल्ट, आपण प्रत्येक सॉल्टच्या पुढेमध्ये आयोडिनाइज सॉल्ट आहे.
राईट.
ते कशासाठी केलं? कारण की जर तुम्ही आयोडीन कमी असेल तर तुम्हाला developmental delay, I I Q deficiency हे सगळं होणार. तर तो बेसिक स्टेप त्यांनी केलं फॉर्टिफिकेशन ऑफ सॉल्ट.
बरोबर. राईट.
तो that problem is currently solved.
Right.
हे सगळं तर आपण जर vitamin B twelve fortification करायचे म्हणजे आपल्याला डाएटमध्ये काहीतरी वेगळं ॲड करायचं.
हं. बरोबर.
So what we will add as vegetarians?
Right.
So the dairy products, ठीक आहे, दही, cheese, milk, okay, that will give you the R D A, daily requirement तुम्हाला तिथे मिळणार.
Okay. हं. हं. Right. बरोबर.
ग्रीन भाजीपाल्या, मेथी, पालक, शेपू, शेवगा हे सगळं that will also give you the vitamin B twelve fortification.
हं. हं. बरं.
Now तुम्ही जे म्हणा म्हणला की आता फॉर्टिफिकेशनमध्ये आपण काय करणार, महाराष्ट्राचं जे कल्चर आहे ना ते खूपच अगदी मतलब it is complete wholesome culture जे आपण करतोय.
हं. हं.
आपण गुड खातोय, आपण शेंगदाणे खूप खातोय, सगळे सगळे भाजीमध्ये शेंगदाण्याची कूट टाकतोय.
हं.
That that part is covering with the iron.
Right.
आता आपण मटकी खातोय, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण मिसळपाव खातोय की मटकी भेळ खातोय की मटकी has become a very standard part of our this thing.
हं. हं.
तर तुम्ही जे लेग्युम्स जे रात्री भिगवून मोड आलेलं ते सगळं ते तुम्हाला खायचं, त्याच्यामध्ये बी ट्वेल्व असतं.
राईट. राईट. मोड आलेली कडधान्य. त्याच्यामध्ये पण बी ट्वेल्व मिळणार. ओके.
बनाना जे आपण खूपच खातोय, उपाशीचं सगळं बन बनानाच चालू होतो, ठीक आहे, ते सगळं ते तुम्ही फ्रूट्स वगैरे खाल्लं, पोमोग्रेनेट, किवी, सिट्रस फ्रुट्स वगैरे, तर somewhere with vitamin C it will also give you vitamin B twelve.
राईट. हं. हं. Okay.
फक्त तुम्हाला ते गोष्टी थोडा थोडा तर बॅलन्स डाएटमध्ये जे आपण जो हम पहले से ही बोल रहे हैं कि एक रेनबो डाइट रखिए अपना.
हं, हं.
आप अगर भाजी ये सब पालक मेथी ये कर रहे हैं, मटकी लेग्यूम्स ऐड कर रहे हैं, आपका मिल्क डेयरी प्रोडक्ट विद छाछ विद दही, ये सब चीज़ें आ रहा है. एंड the last part जो हम हर चीज़ में अभी एम्फेसिस कर रहे हैं, the dry fruits, जो आलमंड्स है, जो वॉलनट्स है, जो सारे ऑयल प्रोड्यूस करते हैं, those are very rich in vitamin B twelve.
हं. जी. Okay.
Okay, so if the diet, अगर आपको लग रहा है कि आप विटामिन बी ट्वेल्व के ऐसे पायरे पे हो कि आप डेफिशिएंट पे हो, तो अगर आपने ये सारी चीज़ें अपनी लाइफस्टाइल में इनकॉर्पोरेट किया तो I think most of it will take care of
हं. so मला असं वाटतं की मागच्या वेळेला पण तुम्ही जसं सांगितलं होतं की रेनबो डाएट आणि आपल्याला जे अगदी पूर्वापार आपल्याकडे चालत आलेलं आहे तो डाएट जरी आपण व्यवस्थित if we make sure की सगळं मिळतंय तर ऑटोमॅटिकली iron पण मिळणार आहे आणि बी ट्वेल्व पण मिळणार आहे.
it. Yes, yes, it is,
म्हणजे जरी मी व्हेजिट नॉन व्हेज खाणारी नसेल तरी पण मला मी ते सॉल्व्ह करू शकते जर मी रेग्युलरली हे सगळं करत असेल तर.
yes, तो येस येस. आणि जसं तुम्ही नॉनव्हेजच्या म्हणताय, ठीक आहे, नॉनव्हेजमध्ये पण ते वीकेंडलाच नॉनव्हेज खातोय अथवा कुठला प्रसंग, कोई मित्र आला तर कधीतरी खातोय.
हं. हो. बरोबर. कधीतरी. हो, हो.
Everybody is not eating it every day, twice a day, thrice a day, okay.
regularly तर नाही होत. हो. पण त्याच्यातनं जे काही आपण तेव्हा खातो त्यातनं मिळतं?
तर तर हां
म्हणजे जर मी वीकेंडला खात असेल किंवा मध्ये-अधे कधीतरी?
हां so that will not compromise with the regular R D A, जे मला डे डेली रिक्वायरमेंट आहे ते, ओके.
ओके.
आणि तसंच व्हेजिटेरियनमध्ये आपण बाहेर जाताना पनीर खातो, कर घरी पाहुणे आलं तर पनीर बनवतो.
हो. बरोबर.
तो पनीर is the source व्हेजिटेरियनमध्ये की डेअरी प्रोडक्ट्समध्ये पण बी ट्वेल्व भेटू शकतो.
B twelve.
So if you're a non vegetarian or if you're vegetarian, तुम्हाला हे सगळं तो इन्कॉर्पोरेट लागणारच.
Okay. करावंच लागणार आहे. बरोबर. म्हणजे व्हेजिटेरियन असू दे किंवा नॉन व्हेजिटेरियन असू दे, जे काही रेनबो डाएट तुम्ही म्हणताय ते सगळ्यांनाच करायला लागणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मिळतीलच.
Yes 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 ते करावंच सर. येस येस, करेक्ट. हे आणि दुसरी गोष्ट, vitamin B twelve is a water soluble vitamin.
येस. हं.
So हमें ये देखना है कि बच्चा उतना पानी भी पी रहा है.
जी.
अगर ये सोर्सेज से अगर विटामिन बी ट्वेल्व आ रहा है, वो तभी मेटाबोलाइज होगा अगर उसको एक बेस मिलेगा.
जी, पाणी जरुरी आहे.
पानी ज़रूरी है. हम ये देख हम एज अ मदर ये बॉटल्स उनको भर भर के दे रहे हैं, we are giving all the fancy insulated bottles and everything, but we will also have to inculcate the habit कि वो पानी भी पिए, ठीक है.
हां. जी.
और ऐसे सिर्फ एक बॉटल, दो बॉटल, ये सारी चीज़ें पे हमें भी एक नज़र रखना पड़ेगा.
जी.
And the knowledge about vitamins being water soluble और फैट सोल्यूबल, इसका ये ज़रूरी है कि अगर आप ये सप्लीमेंट्स ले रहे हो तो अगर ये वाटर सोल्यूबल विटामिन है तो ये आपको खाने से पहले लेना है, ठीक है.
हं. हं. Okay, okay.
और अगर ये फैट सोल्यूबल विटामिन है, जैसे कि विटामिन डी, अगर आप वो विटामिन डी के कोर्स में हो तो आपको ये खाने के बाद लेना है, ताकि वो फैट सोल्यूबल में वो मटेरियलाइज हो और वो डाइजेस्ट मेटाबोलाइज हो पाए.
हं. ओके. ओके. पण सप्लिमेंटची गरज असणार आहे का?
ओके,
का ते अगेन डॉक्टरच सांगतील?
हां, या सो डॉक्टर सांगणार आहे.
हं.
आणि विटामिन बी ट्वेल्व जे सप सप्लिमेंट जर मुलामध्ये आम्हाला करायचे असेल तर नॉर्मली असं प्लेटलेट पण कमी झाला आहे तर we will have to give injectables, okay.
Okay, okay.
आणि if it is just a very mild or a moderate deficiency तर आम्ही त्यांना सप्लिमेंट्स वगैरे देणार आहे.
राइट.
पण स्वतःहून ही पॉडकास्ट बघून स्वतःहून प्लीज सप्लिमेंट्स चालू करू नको. There is something also known as hypervitaminosis.
बरोबर. Right, right. त्यामुळे मला हा पॉइंट खूप महत्त्वाचा वाटतो, की हे सगळं ऐकून आपण लगेच हायपर होऊन अ, जायची गरज नाहीये.
Yes, नाही.
अ, जर खरंच आपल्याला जसं डॉक्टरांनी सिम्प्टम्स सांगितले तसे दिसतात, तर डेफिनेटली जसं आपल्याला डॉक्टर म्हणाला तसा फिजिशियनला, आपल्या पिडियाट्रिशियनला कन्सल्ट करायला हवं. पण अदरवाईज जर का कमी जास्त प्रमाणात आहे, तर घरच्या घरी जसं आपण म्हटलो तसं अ, जी स्टँडर्ड डाएट आहे आणि जे आपण खरं तर वापरतच आहोत पूर्वीपासून, ते केलं तर आपल्याला आप मुलांनाच नाही तर अख्ख्या फॅमिलीलाच त्याचा उपयोग नक्की होईल.
Okay.
So thank you so much doctor, आज तुम्ही इतकी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आम्हाला दिली आणि I am sure पालकांना नक्की त्याचा उपयोग होईल आणि पुन्हा एकदा ते एक टोचण मिळाल्यासारखे की आता पुन्हा डाएट सगळ्या गोष्टी नीट बघून आम्ही त्या त्या मुलांसाठी सगळ्यांसाठीच अ, त्याचा समावेश करण्याचा प्रयत्न करू. Once again thank you so much.
Thank you so much. Thank you so much.
तुम्हाला यूट्यूबचं आजचं जे आपलं सेशन होतं ते कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या विषयावर अजून तुमचे काही प्रश्न असतील, अजून काही मार्गदर्शन हवं असेल तर आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. Thank you.